रेल्वे स्टेशन ते क्रांती चौक रस्त्याला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मार्ग असे नाव देण्यात आले. या मार्गाच्या उद्घाटनासाठी जय्यत तयारी करण्यात आली, परंतु या ऐतिहासिक स्मारक काला चबुतऱ्याची झालेली दुरवस्था प्रयत्न मनपा प्रशासनाकडून करण्यात आला.
औरंगाबाद महानगरपालिकेने क्रांती चौक ते रेल्वे स्टेशन या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग असं नाव दिलंय. या महामार्गाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray शहरात येणार म्हणून महिन्यापासून रखडलेल्या कामांची पूर्तता करण्यासाठी गेल्या दोन दिवसांपासून महानगरपालिका प्रशासनाने वेग धरलाय. रस्ता दुभाजकांची रंगरंगोटी, वृक्षारोपण, रस्त्याच्या अपूर्ण कामांची डागडुजी, पथदिव्यांची पडताळणी यासारख्या कामासाठी मनपा प्रशासनाला मागील दोन दिवसात जाग आली आहे. परंतु ज्या क्रांती चौकात हा लोकार्पण सोहळा होणार आहे त्याच क्रांती चौकातील हुतात्मा स्मारकाकडे मात्र मनपा प्रशासनानं पूर्ण दुर्लक्ष केलंय. अठराशे सत्तावन्नच्या उठावात वीरमरण पत्करणाऱ्या हुतात्मांच्या स्मरणार्थ औरंगाबाद नगरपालिकेने सोळा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तावन्न रोजी हे स्मारक उभारलं होतं. परंतु मनपा प्रशासनाने कित्येक वर्षांपासून याकडे दुर्लक्ष केलंय. क्रांती चौक ते रेल्वे स्टेशन रोड रस्त्याचं काम चालू असताना या स्मारकाची पडझड करण्यात आली होती. परंतु कित्येक महिने उलटूनही महानगरपालिकेने त्याची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाहीये. त्याचं कोणत्याही प्रकारचं सुशोभीकरण अथवा पुनर्बांधणी केली नाहीये. आज लोकार्पण सोहळ्यासाठी Uddhav Thackeray शहरात येणार आहेत, त्यामुळं मनपा प्रशासनानं हे स्मारक पडद्याआड झाकण्याचा निष्फळ प्रयत्न केलाय.
अठराशे सत्तावन्नच्या उठावात ज्या क्रांतिकारकांनी सहभाग घेतला होता त्या क्रांतिकारकांना इंग्रज सरकारने काळा चबुतरा येथे फाशी दिली होती. त्यांच्या स्मरणार्थ एकोणावीसशे सत्तावन्न साली औरंगाबाद नगरपालिकेने इथे एक हुतात्मा स्मारक उभा काला चबुतरा हुतात्मा स्मारक उभारलं होतं. परंतु औरंगाबाद महानगरपालिकेच्या वतीने बांधण्यात आलेला क्रांती चौक ते रेल्वे स्टेशन रस्ता रस्त्याला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असं नाव देण्यात आलेलं आहे. याच याच रस्त्याच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आज शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray Uddhav Thackeray शहरात येणार आहेत. परंतु याची या स्मारकाची या या स्मारकाची रस्त्याचं कामचं कामकाज चालू असताना महानगरपालिकेकडून जी पडझड झाली होती त्याची महानगरपालिकेने कुठल्याही प्रकारची दखल न घेता त्याची कोणतीही पुनर्बांधणी किंवा सुशोभीकरण केलेलं नाही. त्यालाच आता पडद्याच्या आड दडवून आता हा लोकार्पण सोहळा महानगरपालिका पार पाडणार आहे. कॅमेरामन चंद्रकांत जगताप सोबत Bhushan Shirole, A I News, Aurangabad.